रहा अपडेट न्यूज सबसे कातिल गौतमी पाटील नऊ फेब्रुवारीला प्रथमच चाळीस गावात राज्याला वेड लावणाऱ्या प्रसिद्ध नृत्यांगना गौतमी पाटील प्रथमच चाळीस गावात सिटी क्लिक मीडिया प्रायव्हेट लिमिटेड चाळीस गाव तर्फे नऊ फेब्रुवारी रोजी मालेगाव रोड शिवनेरी पार्क समोर बायपास जवळ चाळीस गाव वेळ सायंकाळी सात ते दहा वाजता चाळीसगाव शहराचा सांस्कृतिक वारसा कायम अबाधित राहावा यासाठी आपल्या प्रसिद्ध नृत्यांगना गौतमी पाटील गायिका मेघा मुसळे गायक भैया मोरे कविवर्य सोमेश्वर कासार हास्य कवी रमेश गायिका निर्मला पवार सुप्रसिद्ध बासरी वादक प्रकाश चौधरी डायरेक्टर संजय सोनवणे विजय पाटील असे अनेक सुप्रसिद्ध खानदेशी कलाकार उपस्थित राहणार आहे सदर कार्यक्रम पहिल्यांदाच आपल्या शहरात तसेच जिल्ह्यात होत असल्याने जनतेचा प्रचंड प्रतिसाद मिळत आहे तसेच या कार्यक्रमानिमित्त चाळीस गाव शहरात मोठ्या प्रमाणात व्यावसायिक आर्थिक उलाढाल होणार असून चारशे पेक्षा जास्त लोकांना रोजगार मिळणार आहे त्यामुळे अनेक व्यावसायिक सुद्धा यासाठी आग्रही आहे तसेच महिलांसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था असून संपूर्ण कुटुंबासोबत आपण या कार्यक्रमाला हजेरी लावू शकतो धकाधकीच्या जीवनात आनंद हरवून बसलेल्या चाळीस गावकरांना हा कार्यक्रम सांस्कृतिक मेजवानी ठरणार आहे संपादक मुराद पटेल सबस्क्राईब ना अँड प्रेस द बेल आयकेन नेव्हर मिस अन अपडेट